आताची सगळ्यात मोठी घोषणा, शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट. होय शेतकरी बांधवांनो, शेती क्षेत्राला चालना देण्यासाठी जी एस टी परिषदेने कृषी यंत्रसामग्री, साधने, खते व बियाणे अशा विविध गोष्टीवरील कर कपात करत शेतकऱ्यांना नवसंजीवनी दिली आहे. कर रचनेतील कपात, मध्यस्थांवरील नियंत्रण आणि बाजारपेठेतील स्पर्धात्मक वातावरणामुळे शेतकऱ्यांच्या मालाला योग्य दर मिळणार असून शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रगतीला या निर्णयामुळे चालना मिळेल, असा विश्वास कृषिमंत्र्यांनी व्यक्त केलेला आहे. तर या संदर्भामध्ये आणखी काय अपडेट आहे ते आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर नवी दिल्ली येथे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली जी एस टी परिषदेच्या छप्पनव्या बैठकीत विविध उत्पादनाच्या संदर्भात नवी करप्रणाली लागू करण्याचे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. नव्या कर प्रणालीमुळे शेतकरी व शेती व्यवसायालाही काही थेट व अप्रत्यक्ष फायदे मिळणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी वापरत असलेले ट्रॅक्टरचे spare parts, tyre, tube, wheel rim, brake, gearbox, clutch assembly, radiator, silencer, fender, hood, cooling system इत्यादीवर जी एस टी अठरावरून पाच टक्के दर करण्यात आला आहे. तसेच ड्रीप सिंचन प्रणालीसाठी हातपंप, स्प्रिंकलर, सेल्फ लोडिंग ट्रेलर्स व हाताने चालणारी वाहने यांच्यावरील जी एस टी बारावरून पाच टक्के दर लागू करण्याचा निर्णय या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.